तुमच्या सर्वांचे स्वागत आहे डी marathi यूट्यूब चॅनलला. आपल्या देशात शेकडो भव्य मंदिरे आहेत जी हजारो वर्षांपासून उभी आहेत. आजही लोकांना ते पाहून विश्वास बसत नाही की त्या काळात इतकी मोठी मंदिरे कशी बांधली गेली असतील. या मंदिरांमध्ये असे एक मंदिर आहे जे स्वतःमध्येच आश्चर्यकारक आहे. असे म्हटले जाते की या मंदिरातील देवतेची मूर्ती हवेत लटकत असे. असेही म्हटले जाते की या मंदिरात एक खूप मोठा चुंबक बसवण्यात आला होता, ज्यामुळे प्रवाशांचे कंपास खराब होत असे आणि ते मार्ग चुकत असत. हे मंदिर गेल्या एकशे बावीस वर्षांपासून बंद आहे आणि या मंदिराबद्दल अनेक कथा सांगितल्या जातात, जरी अनेक लोक आता या मंदिराच्या कथा खऱ्या मानत नाहीत. यात सत्य काय आहे आणि मिथक काय आहे, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व काही सांगेन. मी या मंदिराचा संपूर्ण इतिहास देखील सांगेन, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तो अजिबात वगळू नका, कारण जर तुम्हाला तुमचा इतिहास माहीत नसेल तर तुम्ही स्वतःला कसे ओळखाल. ओरिसातील पुरी शहरापासून पस्तीस किलोमीटर अंतरावर खुर्दा नावाचे एक शहर आहे. या शहरात कोणार्क मंदिर आहे. हे मंदिर गंगा वंशाचे राजा नरसिंह देव प्रथम यांनी बांधले होते. हे मंदिर सुमारे बाराशे अठ्ठ्याहत्तरच्या सुमारास बांधले गेले. हे मंदिर राजा नरसिंह देव यांनी सूर्यदेवाच्या उपासनेसाठी बांधले होते. कोणार्कचा अर्थ कोणार्क सूर्याशी देखील जोडलेला आहे. कोणार्क म्हणजे कोण किंवा कोपरा आणि कोश म्हणजे सूर्यदेव. असे म्हटले जाते की सुरुवातीला कोणार्क मंदिर समुद्राच्या अगदी जवळ होते, परंतु कालांतराने ते मंदिर हळूहळू किनाऱ्यापासून दूर गेले. हे मंदिर बांधण्यासाठी वाळूचा दगड, ग्रॅनाइट दगड आणि अनेक महागड्या बाटल्या वापरण्यात आल्या. बारा वर्षांत एकूण बाराशे कामगारांनी दिवसरात्र काम करून ते बांधले आणि हे मंदिर बांधताना अनेक गोष्टींची काळजी घेतल्यामुळे त्याला इतकी वर्षे लागली. हे मंदिर सुमारे दोनशे एकोणतीस फूट उंच आहे. हे मंदिर अगदी हिंदू मंदिरासारखे बांधले गेले होते. शास्त्रांमध्ये सूर्यदेवाला रथावर स्वार होताना दाखवले आहे. हिंदू धर्मात असे मानले जाते की सूर्यदेव संपूर्ण विश्वाच्या जीवनाचा स्रोत आहे आणि तो रथावर स्वार होऊन प्रवास करतो आणि हा रथ खूप शक्तिशाली घोडे ओढतात. या कथेचा आधार घेऊन या मंदिराची रचना करण्यात आली. म्हणूनच जर तुम्ही मंदिराकडे पाहिले तर ते रथ असल्यासारखे दिसेल. मंदिर पूर्वेकडे थोडेसे झुकलेले आहे. हे असे आहे की सूर्याची किरणे मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर प्रथम पडतात. कोणार्क मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे त्याचा रथ चोवीस कोरीव चाकांवर बनवलेला आहे. त्याच्या दोन्ही बाजूला बारा चाके आहेत आणि ती ओढण्यासाठी सात घोडे आहेत. हे सात घोडे आठवड्याचे सात दिवस दर्शवतात. मनोरंजक गोष्ट अशी आहे की चाकांचा हा संच वर्षातील बारा महिने आणि दिवसातील चोवीस तासांचे प्रतिनिधित्व करतो. प्रत्येक चाकाला आठ आरे असतात जे दिवसाच्या वेळेचे प्रतिनिधित्व करतात. जुन्या काळात दिवसाचे विभाजन करण्यासाठी तीन तासांचा कालावधी एकक मानला जात असे आणि अशा प्रकारे हे स्पोक दिवसाचे चोवीस तास दर्शवतात.
या स्पोकच्या मदतीने तुम्ही अचूक वेळ देखील शोधू शकता. याचा अर्थ असा की ते केवळ एक मंदिर नाही तर एक प्रकारचा सूर्य डायल आहे. तिथे एक सूर्य घड्याळ देखील आहे. कोणार्क मंदिरात एक नृत्यकक्ष आहे ज्याला नट मंडप म्हणतात. नर्तकांसह अनेक पुरुष आणि स्त्रियांच्या कोरलेल्या मूर्ती आहेत. नट मंडपाच्या प्रवेशद्वारावरच हत्तीला चिरडून एका माणसाला धरून बसलेल्या सिंहाच्या दोन मोठ्या मूर्ती आहेत. या पुतळ्याचा अर्थ असा आहे की लोभापुढे म्हणजेच हत्तीसमोर आणि गर्वापुढे म्हणजेच सिंहापुढे नतमस्तक होणाऱ्यांच्या नशिबात विनाश लिहिलेला असतो. म्हणजेच लोभ आणि अभिमान सोडून दिल्याशिवाय तुम्हाला कधीही यश मिळणार नाही. बरं, आज आपण जे कोणार्क मंदिर पाहतो, दुर्दैवाने त्याचा बराचसा भाग उद्ध्वस्त झाला आहे. खरं तर हे मंदिर पूर्वी एकूण तीन मंडप होते. त्यापैकी दोन मंडप अनेक शतकांपूर्वी पूर्णपणे नष्ट झाले होते आणि आज फक्त एकच मंडप शिल्लक आहे, जो जगमोहन म्हणून ओळखला जातो. हे दोन्ही मंडप हल्ले, आपत्ती किंवा कालांतराने देखभालीअभावी पडले. अनेक तज्ज्ञ असेही म्हणतात की हे मंदिर खूप उंच होते. आपण आता जो भाग पाहू शकतो तो प्रत्यक्षात लहान आहे. कोणार्कमुळेच कोणार्क शहर खूप प्रसिद्ध होते असे मानले जाते. येथे अनेक यात्रेकरूही येत असत. आता मित्रांनो, या गोष्टी खऱ्या आहेत, म्हणजेच जवळजवळ सर्व इतिहासकार आणि तज्ज्ञ हे योग्य मानतात. आता आपण आपल्याला सांगितलेल्या काही गोष्टींवर एक नजर टाकूया आणि त्या खरोखर खऱ्या आहेत का ते पाहूया. पहा, असे म्हटले जाते की या मंदिराचे एक मोठे वैशिष्ट्य म्हणजे पूर्वी मंदिराच्या वरच्या बाजूला एक खूप मोठा चुंबक असायचा. हे चुंबक इतके मोठे होते की त्यामुळे मंदिरात असलेली सूर्याची मूर्ती हवेत लटकत असे आणि हे चुंबक समुद्रात जाणाऱ्या बोटींनाही खेचत असे. एवढेच नाही तर हे चुंबक इतके मजबूत होते की खलाशांचे कंपास खराब होत असत. असेही म्हटले जाते की पोर्तुगीजांनी त्यांचे जहाज वाचवण्यासाठी या चुंबकाचा वापर केला. त्यांनी मंदिरातून हे चुंबक आणि भगवान सूर्याची मूर्ती काढून आपल्यासोबत नेली. चुंबक काढून टाकल्यानंतरच मंदिर कोसळले. पण या सर्व गोष्टी खऱ्या आहेत का? काही इतिहासकारांचा असा विश्वास आहे की या मंदिरात ना भगवान सूर्याची मूर्ती हवेत लटकत होती आणि ना चुंबक होता. आणि काही जण असेही म्हणतात की या मंदिरात कधीही पूजा केली जात नव्हती. तुम्हाला हा लेख ओरिसा सरकारच्या वेबसाईटवर मिळेल, कोणार्कच्या सूर्य मंदिराशी संबंधित मिथक, तथ्ये आणि वाद. या लेखात सविस्तरपणे सांगितले आहे की मंदिरात चुंबक नव्हता आणि पोर्तुगीजही नव्हते. हे चुंबक काढून टाकण्यात आले होते, ज्यामुळे हे मंदिर पडले असावे. प्रत्यक्षात जेव्हा या मंदिराच्या आत ज्या सिंहासनावर मूर्ती ठेवली होती ते पाहिले तेव्हा असे दिसून आले की ती मूर्ती हवेत लटकलेली नाही तर सिंहासनावर ठेवली गेली होती. आता प्रश्न असा पडतो की मित्रांनो, ही मूर्ती या मंदिरातून का काढून टाकण्यात आली आणि ती कोणी काढून टाकली? सत्य हे आहे की या मंदिरात सुमारे तीनशे वर्षांपासून पूजा सुरू होती. अकबराचा दरबारी अबुल फजलनेही ऐन ए अकबरीत या मंदिराचा उल्लेख केला आहे आणि तोपर्यंत येथे पूजा चालू होती. परंतु अनेक इतिहासकारांचा असा विश्वास आहे की सततच्या नैसर्गिक आपत्ती आणि मुस्लिम आक्रमणांमुळे, विशेषतः बंगालच्या सेनापती काला पहाडमुळे हे मंदिर उद्ध्वस्त झाले. त्यानंतर सोळाशे अठ्ठावीस मध्ये जेव्हा नरसिंहदेव यांनी हे मंदिर पाहिले तेव्हा त्यांना आढळले की सूर्यदेवाची मूर्ती अजूनही तिथे आहे, जरी मंदिराचा कलश गायब होता. म्हणून ही मूर्ती सुरक्षित ठेवण्यासाठी त्याने ती पुरीच्या जगन्नाथ मंदिरात ठेवली. आता बघा, मी तुम्हाला हे सर्व सांगत आहे जेणेकरून तुम्हाला मिथक आणि वस्तुस्थितीमधील फरक समजेल. बऱ्याचदा अनेक कथा रचल्या जातात. त्या ठिकाणी काही इतिहास आहे, पण ती कथा पूर्णपणे खरी असेलच असे नाही. तर तुम्हाला सत्य माहीत असले पाहिजे. तसे मी तुम्हाला सांगतो की हे मंदिर इंग्रजांनी शोधून काढले होते आणि त्यावेळी त्याची अवस्था खूपच वाईट होती. मंदिराचा फक्त मुख्य मंडप अजूनही शिल्लक आहे आणि सुमारे एकशे बावीस वर्षांपूर्वीपासून या मंदिराचे मुख्य दरवाजे उघडलेले नाहीत. खरं तर एकोणीसशे ते एकोणीसशे तीन दरम्यान जेव्हा इंग्रजांनी हे ठिकाण शोधून काढले तेव्हा त्यांना उर्वरित मंदिराच्या भिंतींवर भेगा पडल्याचे दिसले, ज्यामुळे हे मंदिर कधीही पूर्णपणे कोसळू शकते, म्हणून त्यांनी ते वाळूने भरून बंद केले. तेव्हापासून हे मंदिर उघडण्याचे अनेक वेळा प्रयत्न केले गेले आहेत, परंतु यश मिळाले नाही. एएसआयने दोन हजार एकवीस मध्ये प्रयत्न केला, पण आता हा प्रयत्न किती यशस्वी होतो हे पाहणे बाकी आहे. तर मित्रांनो, ही झाली कोणार्क मंदिराची आणि त्याच्याशी संबंधित मिथकांची आणि त्याच्या सत्यतेची कहाणी. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशा सर्व मनोरंजक कथांसाठी D Marathi YouTube channel subscribe करा. धन्यवाद.